नाशिकच्या सातपूर गावामध्ये गुंडांची दहशत माजलेली पाहायला मिळाली. सद्गुरुनगरमध्ये 12 गावगुंडांनी कोयते नाचवत तोडफोड केल्याचं पाहायला मिळालं. कोयते नाचवत केलेली तोडफोड CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे आणि परिसरातील दुकानांची तोडफोड करत इमारतीमधील घरांच्या काचा सुद्धा त्यांनी फोडल्यात. तरुणावर हल्ला करण्यासाठी हे गुंड आले होते अशी प्राथमिक माहिती. बातमी आहे नाशिकच्या सातपूरमधून.
काही समाजकंटकांनी येऊन जवळपास 5 ते 7 जणांनी येऊन या पूर्ण बिल्डिंगच्या काचा फोडलेल्या आहेत. त्याचबरोबर कोयते घेऊन ते इथे लोकांमध्ये दहशत माजवण्याचा प्रकार केलेला आहे. खरं तर हे त्यामुळे आपण बघतोय की सगळ्या नागरिकांमध्ये खूप भीतीचं वातावरण झालं आहे, कारण रात्रीच्या सुमार काही जण जेवत होते किंवा काही जण झोपलेले होते. अशा परिस्थितीत त्यांनी इथे पूर्ण बिल्डिंगच्या काचा फोडलेल्या आहेत.
अचानकच ते आले ना हत्यार वगैरे घेऊन, तर आम्हाला काही कळलंच नाही काय झालं काय नाही.
नमस्कार.
ते डायरेक्ट वरती सेकंड फ्लोअरला गेले आणि तिथं त्यांचा दरवाजा वाजवला, ते तोडला तो दरवाजा.
हो हो, सांगितलं ना त्यांना मी तेच सांगितलं. हो हो,
मग त्यांनी काय दरवाजा उघडला नाही. तिथं फक्त दोघी बायकाच होत्या ना, त्या मुलं नव्हते, ते बाहेर गेलेले होते दोघं पण.
आता भेटलो आम्ही त्यांच्या कॉलनीतच बाजूला पक्ष म्हणून.
आणि नंतर खाली पळत आले. खाली पळत आल्यावर आमचे मामा तिथं बाहेर गेले. काय झालं विचारलं, बुवा कशासाठी आले तुम्ही, तर मग त्यांच्यावर पण उगारला. मग आम्ही त्यांना आतमध्ये घेतलं, नाही तर मग त्यांच्या पण लागलं असतं ना. 5-6 जण होते, पण इथं आजूबाजूचे लोक सांगता 8-10 गाड्या होत्या चांगल्या टू व्हीलर. आणि ते आधीपासून आलेले पण होते, पण आमच्या लक्षात नाही आलं, ते इथं आजूबाजूलाच थांबलेले होते.